एक पाऊल स्वच्छतेकडे या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सातपूर भागातील सार्वजनिक स्वच्छतागृह नूतनीकरण उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सपकाळ नॉलेज हब युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर आणि ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र सपकाळ यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. सातपूरच्या प्रभाग क्रमांक अकरामधील प्रबुद्धनगर येथे रविवारी सकाळी अकरा वाजता या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सुसज्ज आणि आधुनिक स्वच्छतागृहामुळे नागरिकांचे, महिलांचे आरोग्य अबाधित राहू शकते, यामुळे हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शोभाताई दोंदे, किसनराव खताळे, जयश्री धोत्रे उपस्थित होते. दरम्यान यावेळी सूत्रसंचालन अर्जुन धोत्रे यांनी केलं असून तर आभार हर्षा दोंदे यांनी मानले. सौ शोभाताई दोंदे यांनी नगरसेविका व प्रभाग सभापती असताना त्यांनी प्रबुद्धनगर तसेच आताच्या प्रभाग क्रमांक अकराच्या विकासासाठी प्रयत्न केले होते. या संकल्पनेचे प्रबुद्धनगरवासी यांनी तसेच सातपूरकरांनी स्वागत केले आहे. प्रभागाच्या विकासासाठी वेगवेगळ्या संकल्पना राबवण्यासाठी दोंदे कुटुंब आता सदैव अग्रेसर असणार आहे.
आज या प्रबुद्ध नगरमध्ये अ, एक सामाजिक उपक्रम म्हणून सर्व स्वच्छ भारत या अभियानाअंतर्गत कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत या विभागातील एकूण सातपूर विभागातील एकूण नऊ अ, वेगवेगळ्या प्रकारचे टॉयलेट्स आहेत. त्याच्यामध्ये आज त्यांचं दुरुस्तीचं काम या प- प्राध्यापक अ, दोंदे मॅडम आणि धोत्रे मॅडम यांच्या माध्यमातून इथे सुरू होत आहे आणि त्याची सुरुवात माझ्यापासून झाली याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु आपण देशासाठी किंवा घरासाठी किंवा आपल्या प्रत्येकाच्या नागरिकासाठी काय करतो हा एक वेगळा भाग आहे, पण हे स्वच्छता हे अत्यावश्यक असल्यामुळे याची सुरुवात यांच्या मार्फत सुरू झाली आणि हा उपक्रम असा पुढे नेत जावा अशा मी शुभेच्छा देतो आणि टप्प्याटप्प्याने हे सर्व नूतनीकरण होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
जे आपण जमलेलो आहोत, खरोखरच यांनी जो आज उपक्रम चालू केलेला आहे स्वच्छता मोहीम म्हणता येईल, कारण आपले महापालिकेतले जवळजवळ शहरामध्ये कुठे एवढे संडास आणि बाथरूम आहेत त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाहीये आणि त्या ठिकाणी खरोखर जर आपण सुद्धा गेलो तर जाऊशी वाटत नाही, इतकी दुर्गंधी येते या ठिकाणी. आणि हे पाण्याचा उपक्रम उपक्रम यांनी जो चालू केलेला आहे, यांनी जे यांना खरोखरच सुचलेला आहे, हा फारच चांगला उप- उपक्रम आहे आणि याच्यामुळे स्वच्छता आणि दुर्गंधी येणार नाही आणि डास वगैरे येथे होणार नाही. खरोखरच असेच उपक्रम व्यवस्थित राबवणे हे सर्व महापालिकेतील नगरसेवकांनी किंवा कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. धोंडेताई आमच्या कॉलनीमध्ये जवळजवळ गेल्या वीस वर्षापासून आम्हाला, आमच्या संघाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना बोलवतो किंवा आमच्या अडीअडचणी असतात, कुठली अडचण असली त्यांनी खरोखरच अगदी मोकळ्या मनाने खर्चाचं काम असो अथवा कुठलंही काम असो, महापालिकेतलं कोणाचं अडलं असेल, कोणाचं गटार तुंबले असेल, कोणाचं पाणी नळाले असेल, तर अगदी आमच्या कॉलनीमध्ये अगदी कार्यरत कायम ट्वेंटी फोर आवर्स धोंडेताईंनी आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि खरोखरच त्यांची कामाची पावती म्हणून लोकांनी त्यांना वेळोवेळी सहकार्य पण केलेलं आहे आणि यावेळेस सुद्धा सहकार्य करतील अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि आमच्या सर्व सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ त्यांच्या पाठीशी राहील. धन्यवाद.
तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.